नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रॅक्टिस करत आहे. मित्रांनो, बरीच रुग्ण माझ्याकडे येतात व सांगतात की डॉक्टर साहेब, मला इन्सर्ट करण्याच्या अगोदर चा माझं इरेक्शन चांगलं असतं, पण नेमकं जेव्हा मी इंटरकोर्स करतो आणि योनिमार्गामध्ये प्रवेश करायचा प्रयत्न करतो तर माझं इंद्रिय एकदम ढिल्लं पडतं किंवा लूज पडतं किंवा त्याच्यामधलं इरेक्शन नाहीसं होतं. तर मित्रांनो, असे रुग्ण माझ्याकडे बरीच येतात आणि एक कॉमन समस्या आहे ज्याला की आम्ही परफॉर्मन्स ANXIETY म्हणतो. नेमकं मित्रांनो, परफॉर्मन्स अँझायटीमध्ये काय होतं की आपण केव्हा तरी मागच्या एक दोन कामकिर्दीच्या वेळेस कुठेतरी आपण फेल्युअर होतो किंवा कुठेतरी आपल्याला काहीतरी नेगेटिव्हिटी आपल्या मनामध्ये तयार होते आणि ती नेगेटिव्हिटी किंवा नेगेटिव्ह थॉट जेव्हा आपण ह्यावेळेस सेक्स करायला जातो तेव्हा आपल्या डोक्यामध्ये ठेवून जातो आणि नेमकं जेव्हा आपल्याला इन्सर्ट करायचं असेल तेव्हा आपल्या डोक्यामध्ये असे विचार येतात की आपण आपल्या पार्टनरला सॅटिस्फाईड करू शकतो का नाही, ती नाराज तर होणार नाही, आपलं बरोबर जास्त वेळ आपलं टिकेल का नाही, किंवा आपलं इरेक्शन तिच्या म्हणजे सॅटिस्फॅक्शन होण्याच्या अगोदर तर लूज होणार नाही. असे बरेच प्रश्न आपल्या मनामध्ये त्यावेळेला येतात जेव्हा आपण इंटरकोर्स करतो तेव्हा, आणि त्या विचारांना, त्या अँझायटीला आम्ही परफॉर्मन्स ANXIETY असं संबोधतो. परफॉर्मन्स अँझायटीचे शिकार तुम्ही होऊ नका, कारण परफॉर्मन्स ANXIETY ही जितकी बोलायला सोपी वाटते आणि तुम्हाला ऐकायला सोपं वाटतं आहे तितकं ही ट्रीटमेंट करायला मला खूप डिफिकल्टी वाटते, कारण की त्यासाठी प्रॉपर काउन्सिलिंग, प्रॉपर औषधी आणि दोघांचं कपल काउन्सिलिंग करून त्याच्यातले नेगेटिव्ह पॉईंट शोधून त्याच्यावर आम्हाला उपचार करावा लागतो. तर मित्रांनो, केव्हाही तुम्ही सेक्स करताना एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा, तुमच्या आणि तुमच्या पार्टनरचा दोघांची जर इच्छा असेल, दोघांचा जर सहभाग असेल तरच परिपूर्ण इंटरकोर्स होईल. उगीच आपली मिसेस म्हणते म्हणून तुम्ही इंटरकोर्स करायला जासाल तर डेफिनेटली तुम्ही परफॉर्मन्स अँझायटीला सामोरं जाऊ शकता. म्हणून मी एक सांगेल की ज्यावेळेस सेक्स करायचं आहे तेव्हा दोघांची एक मिळा एक एक दुसऱ्याची चर्चा करून, विचार विनिमय करून जर तुम्ही वेळ आणि टाईम डिसाईड केला तर मला वाटतं की तुम्हाला परफॉर्मन्स ANXIETY तुमच्या लाईफमध्ये केव्हाच डेव्हलप होणार नाही. धन्यवाद मित्रांनो.